Sahitya Utsav.
कुठल्याही फळाची अपेक्षा न करता समर्पण भावनेने कर्म करत राहण्याची शिकवण एकादशी या व्रताने भारतीयांना दिली. नमस्कार, मी मनोज
आणि मी रेश्मा.
दर पंधरवाड्याला येणाऱ्या एकादशीचे औचित्य साधून आपण श्रवण करणार आहोत तुकाराम महाराजांच्या अभंगांचे सुश्राव्य अभिवाचन आणि त्यावर रसभरीत भाष्य.
एकादशी विशेष तुका म्हणे सादर करते मनोज आहेर, रेश्मा मोरे. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
आज ऐकूया मालिकेतील भाग चौथा.
रामकृष्ण हरी. आज भाद्रपद मासातल्या शुक्ल पक्षातली परिवर्तिनी एकादशी. या एकादशीच्या विविध कथा वेगवेगळ्या पुराणांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, पण त्यातली ब्रह्मवैवर्त पुराणात उल्लेख केलेली गोष्ट जास्त महत्वाची. आषाढ मासातल्या देवशयनी एकादशीला भगवान विष्णू निद्रा घेण्यासाठी जातात, तर कार्तिक मासातल्या प्रबोधिनी एकादशीला ते जागृत अवस्थेत येतात. 4 महिन्यांच्या या काळात विविध व्रतवैकल्य केली जातात. याला जसा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अर्थ आहे, तसाच नैसर्गिक आणि वैज्ञानिक संदर्भ देखील आहे. या काळात आपल्याला आपल्या आहार विहारात, निद्रेत, एकंदरीतच जीवनमानात अमूलाग्र परिवर्तन करायचं असतं. संयम ठेवून साऱ्या गोष्टी निभवायच्या असतात, तरच प्रकृती स्थिर राहते आणि आपलं जीवनमान उंचावतं. या सबंध चातुर्मासातले 4 पंधरवडे अर्थात 2 मास पूर्ण होतात ते या परिवर्तिनी एकादशीला. सुरुवातीला भगवान विष्णू डाव्या कुशीवर निद्रिस्त असतात, तर या परिवर्तिनी एकादशीला ते आपली कूस बदलून उजव्या कुशीवर निद्रा घ्यायला सुरुवात करतात. अर्थात चातुर्मासातला निम्मा काळ इथे संपतो, हेच या कथेतून पुराणकर्त्यांना दाखवून द्यायचंय. तत्वचिंतकांचा इशारा याकडेही आहे की 4 महिन्यांचा हा निसर्गक्रम अनेक पशुपक्षांमध्ये प्रजा उत्पादनाचा, त्याचप्रमाणे अग्नी मंद करणारा, प्रचंड वर्षा ऋतू अंगावर घेणाऱ्या पृथ्वीसाठी तर अधिक महत्वाचा.
2 महिन्यांचा अतिवृष्टीचा काळ संपवून हळूहळू पाऊस उतरतीकडे लागतो. मग उष्णता, पाऊस, थंडी असा एक मिश्र ऋतू आपल्याला या काळात पाहायला मिळतो. या सगळ्याची जाणीव करून देणारा आणि निसर्गाकडे संकेत करणारा आजचा हा दिवस म्हणजे परिवर्तिनी एकादशी. श्रोते हो, आजच्या या शुभदिनी समजून घेऊयात संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांनी रचलेला अतिशय मृदू शब्दात स्वहिताची जाणीव करून देऊन भगवत भक्ताचं महात्म्य वर्णन करणारा 4 चरणांचा हा अभंग. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग ऐकताना वाचताना एक बाब प्रकर्षाने जाणवते की महाराज समाधी अवस्थेत जाणारे, ध्यानधारणा करणारे कुणी बुवा नव्हते, तर अतिशय डोळसपणे एका विशिष्ट दृष्टिकोनातून समाजाचं निरीक्षण करणारे, केलेलं निरीक्षण अंतर्मुखपणे त्यावर विचार करणारे आणि त्या मंथनातून जे काही निघेल ते आपल्या अभंगातून मांडणारे. म्हणूनच त्यांचा अभंग हा प्रबोधनाकडे नेतो. आज ऐकलेला अभंग देखील आपल्याला हीच जाणीव करून देतो. काल सुसंगत अशी मांडणी त्यांनी केली जी आजच्या समाज रचनेशीही पूर्णपणे जुळणारी आहे. समाजात आपण पाहतो, स्वतःचा आणि पर्यायाने कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी माणसे अमाप संपत्ती जमवतात, एखादं पदही भूषवतात आणि मग गौरवानं ते मिरवतात. पण महाराजांच्या मते खऱ्या अर्थानं व्यक्तीचा उद्धार किंवा कुळाचा उद्धार असा होत नाही. त्याच्या काही महत्वाच्या पायऱ्या आहेत. खरं तर कुठल्याही कुटुंबातील मुलगा असो वा मुलगी, ते जेव्हा स्वहित समजू लागतात तिथूनच उद्धाराला सुरुवात होते. आज आम्ही पैसा कमावतो, पदही भूषवतो, परंतु आमच्या चरित्राला समृद्ध करण्यासाठी फारसं काही करताना किंवा फारसं काही करावं असं आम्हाला वाटत नाही. आणि हीच सगळ्यात मोठी सामाजिक उणीव आमच्यामध्ये ठासून भरलेली असते. खरं तर कुठल्याही संपत्तीपेक्षा चरित्राचं संपन्न असणं हे जास्त महत्वाचं. महाराज याकडे अंगुली निर्देश करतात. व्यक्तीला स्वतःचं हित समजायला हवं, हे महत्वाचं. ते हित कशात आहे? स्वार्थानं एखादी गोष्ट ओरबाडून घेण्यात आहे, एखाद्या गोष्टीचा हव्यास धरून केवळ तिच्या मागं धावण्यात आहे, स्पर्धा करून जीव घेणं जगण्यात आहे, की संपत्ती किंवा भौतिक सुखाच्या मागे लागून फक्त ते प्राप्त करण्यासाठी दम फुटेपर्यंत, दमछाक होईपर्यंत धावण्यात आहे? कदापिही नाही. व्यक्तीची समृद्धी किंवा व्यक्तीचा उद्धार व्हायचा असेल तर त्याला नेमकं हित कशात आहे हे कळायला हवं. त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या आचारांमध्ये सुस्पष्टता यायला हवी. मला काय करायचं आहे हे ध्येय निश्चित असायला हवं आणि त्या ध्येयाकडे कुठल्या मार्गाने जायचं आहे तो मार्गही निश्चित करता यायला हवा. प्रत्येक कन्येला आणि पुत्राला हे कळलं तर मग त्या कुटुंबाचाही उद्धार त्या व्यक्तीबरोबर आपसूक होऊ लागतो. आणि हाच खरा कुटुंबाला वर नेणारा, उच्चतम पातळीला पोहोचवणारा विचार. अशी कुटुंब जर उच्चतम पातळीला पोहोचू लागली तर समाज आपसूकच विषमतामुक्त होईल. समाजातील ज्या काही उणीवा अजूनही बाकी आहेत त्या सगळ्या दूर होतील. भौतिक सुखाने समाज समृद्ध होतो हा आपला भ्रम, पण चरित्र संपन्नतेतून समाज अधिक प्रगल्भ होतो हे मात्र वास्तव. आणि ते वास्तव महाराजांनी ओळखलं. प्रत्येक मुलगा आणि मुलगी यांनी स्वतःच्या समृद्धीबरोबर कुळाची समृद्धी आणि कुळाच्या समृद्धीबरोबर समाजाची समृद्धी साधली तर ते सेवेस पात्र ठरतात. अगदी देवाचे लाडके संत सुद्धा मग अशा व्यक्तींचा उद्धार करतात, त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर होतात. अहो, संताने तर फक्त भगवंताची सेवा करावी हा विचार अगदी बरोबर, पण इथे मात्र संतपदाला पोहोचलेले तुकाराम महाराज म्हणतात की ज्या व्यक्तींमुळे कुळाचा आणि समाजाचा उद्धार झाला ते सुद्धा देवत्वाला पोहोचतात, त्यांची सेवा करायला सुद्धा संत पुढे येतील. म्हणजे त्याच माणसात देव असतो, तोच माणूस देवत्वाला पोहोचतो ज्याला स्वहित समजतं. स्वहिताबरोबर कुळाचं हित आणि कुळाबरोबर समाज राष्ट्राचं हित समजतं, त्या व्यक्तीत देवत्व आपसूक जन्माला येतं आणि मग त्या देवत्वाची तुम्ही आम्ही सगळेच सेवा करू लागतो, पूजन करू लागतो. महाराजांचा हा मौलिक सल्ला तुम्हा आम्हाला चरित्र संपन्नतेकडे नेओ हीच अपेक्षा, कारण महाराजांचा प्रत्येक अभंग प्रबोधनाची एक वेगळी वाट आम्हाला दाखवणार आहे. तेव्हा भेटूया पुढील अशाच प्रबोधनात्मक अभंगासह. तोपर्यंत मी मनोज रेश्मासोबत आपला निरोप घेतो. रामकृष्ण हरी.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.